ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. कपाळावर बुक्का लावला आहे तो पुसून टाका. तिरुपतीच्या देवळात विद्वान ब्राह्मण श्रीनाथ शास्त्री नित्यनेमाने रोज विष्णू सहस्रनामाचे पठण करीत बसत असे. शास्त्रीबुवा अत्यंत गरीब होते. घरात 18 विश्व दारिद्र्य नांदत होतं. मुलाच्या अंगावरचे कपडे फाटलेले असे. शास्त्रीबुवांची पतिव्रता पत्नी ठिकठिकाणी विरलेल्या फाटलेल्या लुगड्याला गाठी मारून नेसायची. रोजच दारिद्र्य ते कसेबसे सहन करायचे. पण सणवार आले, दिवाळी आली की दारिद्र्याचे हे काटे त्यांना अधिकच रक्तबंबाळ करू लागायचे. आसपास शेजारी पाजारी दिवाळीची रोषणाई व्हायची. घराघरातली बायका मुलं कोऱ्या कपड्यांमध्ये वावरायची, पण मात्र शास्त्रीबुवांची फाटक्या कपड्यातच हिंडायची. संस्कारित असल्यामुळे ती आपल्या पित्याला दोष देत नसत, पण त्याच्या मूक नजरेतील आर्तता श्रीनाथ शास्त्रीच्या हृदयांना पिळवटून टाकत, भेदून जात असे. त्यांची पत्नीही त्यांना एका शब्दाने कधी बोलत नसे, पण आपल्या देहावर असलेल्या लुगड्याच्या गाठीकडे ती अतीव दैनितेने पाहत असे. त्यावेळीही शास्त्रीबुवांना अत्यंत अपराध्यासारखे वाटत. आजचा दिवसही सणाचा, दिवाळीचा होता. घरातल्या दारिद्र्याच्या दर्शनाला कंटाळून पहाटेपासून श्रीनाथ शास्त्री तिरुपतीच्या मूर्तीसमोर बसून विष्णू सहस्रनामाचे एक एक नाम वाचत होते. वाचता वाचता हळूहळू त्यांचा कंठ हा दाटून आला. तिन्ही सांज व्हायला आली तरी पुढ्यातल्या पाटावर फक्त 2-3 मूठ तांदूळ जमा झाले होते. मुलं सकाळपासून उपाशी होती आणि रात्रीच्या जेवणासाठी हे जमलेले तांदूळ कुणाच्याही दाती ओटी लागण्यासारखे मुळीच नव्हते. शास्त्रीबुवांच्या मनात विचार आला, इतकी वर्ष आपण उपाशी पोटीसुद्धा परमेश्वराच्या नामस्मरणात कधी खंड पडू दिला नाही, ना कधी आपलं चित्त विचलित होऊ दिलं, पण आज अस्वस्थ का वाटतंय? परमेश्वर दयाळू असतो असं म्हणतात, मग त्याला आपली परिस्थिती का कळू नये? आपल्यावर दया दाखवावी असं का वाटू नये? की परमेश्वर दयाळू आहे हीच अफवा आहे? होय, तसंच असलं पाहिजे. तसं नसतं तर अनेक वर्ष आपणास एवढं हलाखीचे दिवस पाहावे लागले नसते. विचार करता करता शास्त्रीबुवांचे डोळे अगदी भरून आले.
पुढ्यातल्या पोथीवर अश्रूचे थेंब पडत होते. त्यातला एक अश्रू पोथीतील एका शब्दावर नेमका पडला. शास्त्रीबुवांनी डोळ्यातील पाण्याच्या पडद्याआडून त्या शब्दाकडे निरखून पाहिले. तो शब्द होता दयाघन. त्या शब्दाकडे बघून श्रीनाथ शास्त्री उपहासानं हसले. जवळ एक कोळशाचा तुकडा पडला होता. तो त्यांनी उचलला आणि त्या दयाघन शब्दावर फुली मारली. त्याचवेळी श्रीनाथ शास्त्रीच्या घरी कोणती घटना घडत होती याची त्यांना सुतरामही कल्पना नव्हती. त्या तिन्ही सांजेला श्रीनाथ शास्त्रींच्या घरासमोर डोक्यास काठेवाडी पद्धतीची पगडी बांधलेला सतेज चेहऱ्याचा तरुण येऊन उभा राहिला होता. त्याने आपल्या समवेत 8-10 बैलगाड्या भरभरून सामान आणलं होतं. सर्व सामान त्यांनी शास्त्रीबुवांच्या घरासमोर उतरवलं. शास्त्रीबुवांच्या पत्नीजवळ त्याने एक मखमली कापडाची थैली दिली. त्या थैलीत सुवर्ण मुद्रा होत्या. निघताना त्या तरुणाने शास्त्रीबुवांच्या पत्नीजवळ कसलासा निरोप दिला. श्रीनाथ शास्त्री अजून तिरुपतीच्या देवळातच बसलेले होते. अश्रूंनी पुढ्यातील पोथी भिजत होती. तितक्यात त्यांच्या डोळ्यासमोर नव्या कोऱ्या कपड्यातील त्यांची मुलं येऊन उभी राहिलेली दिसली. शास्त्रीबुवांना आश्चर्य वाटलं. आपल्या मुलांनी हे नवे कोरे कपडे कोठून आणले असतील? या प्रश्नाचे ते साशंक होत मुलाच्या अंगावर ओरडले, काय रे, कोणी दिले हे कपडे? कोठून चोरून बिरून तर नाही आणले ना? दारिद्री माणसाला वैभव नेहमी पाप केल्याशिवाय मिळत नाही असंच वाटत असतं. त्यामुळे चोरी केल्याशिवाय आपली मुले नवे कपडे घालणारच नाहीत असं क्षणभर का होईना पण गृहीत धरल्यामुळे श्रीनाथ शास्त्री ओरडले होते. पण मुलं खुशीत असल्यामुळे पित्याच्या ओरडण्याला न घाबरता ती उत्तरली, बाबा, इथे काय बसून राहिलात? लवकर घरी चला, आपल्या घरी खूप मज्जा झालीये. श्रीनाथ शास्त्री घाईघाईने निघाले. घरी येऊन पाहता तर काय, घरभर दिवे तेजाळत होते. सर्वत्र उदबत्ती धुपाचा वास दरवळत होता. एवढे दिवे लावायला तेल आलं कुठून असा विचार करत असतानाच नवं कोरं रेशमी लुगडं नेसलेली त्यांची पत्नी त्यांच्या स्वागताला आली. सुवर्ण अलंकारांनी ती सजली होती. शास्त्रीबुवा तिच्याकडे पाहतच राहिले. त्यांनी विस्फारित नजरेने तिला विचारलं, एवढं सगळं वैभव अचानक कोठून आलं? काठेवाडहून बाराबंदी घातलेला एक व्यापारी आला होता. त्याने आपल्या घराचा पत्ता विचारला आणि आपल्याबरोबर आणलेलं हे सगळं सामान तो ठेवून गेला. जाताना तुम्हाला एक निरोप देऊन गेलाय. शास्त्रीबुवांच्या पत्नीने जे घडलं ते सांगितले. काय निरोप दिलाय? श्रीनाथ शास्त्रींनी अत्यंत उत्कटतेने विचारले.
त्याने निरोप दिलाय की शास्त्रीबुवांना म्हणावं, पोथी वाचता वाचता कोळशाने माझ्या कपाळावर त्यांनी जो बुक्का लावलाय ना तो पुसून टाका. कुणाला बुक्का लावलाय तुम्ही? पत्नीने गोंधळून विचारलं. क्षणार्धात श्रीनाथ शास्त्री सद्गतीत झाले. पत्नीच्या प्रश्नाचं उत्तर न देता कमालीच्या घाईघाईने ते देवळात परत आले. त्यांनी पाटावरची पोथी उचलून घट्ट हृदयाशी धरली, हळूवार उघडली आणि पानावरच्या दयाघन या शब्दावर मारलेली कोळशाची फुली त्यांनी अलगद पुसून टाकली. पुढच्या क्षणी पोती हृदयाशी कवटळलेल्या श्रीनाथ शास्त्रींची पावलं घराच्या दिशेने सावकाश पडू लागली. श्रद्धा असली ना म्हणजे जगात कोणतीही गोष्ट अशक्य ही नसते. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.